नांदेड आता गतीने पुढे चाललेला आहे. ही गती कायम ठेवायची असेल एका विचाराची महापालिका पाहिजे, एका विचाराची महापालिका पाहिजे. कोणाची मदत घ्यायची गरज नाही. बहुमताने, एकमताने आपले सर्व दोन्ही प्रभागातले उमेदवार सहित इतर प्रभागातील जे आपले भाजपचे उमेदवार आहेत, कमळ कमळ आणि कमळ, कमळावरच बटन दाबा, दुसरीकडे पाहू नका. ही मला हात जोडून विनंती आता सर्वांना करायची आहे. त्यामुळे शेवटचे आठ दिवस उरले आता. रोज लोक पार्ट्या खाऊ घालतील, याची पार्टी त्याची पार्टी. मी तर म्हणन रोज खा मटन, परंतु कमळावर दाबा बटन. एवढं काम करा. तर मटन खा घ्या का दुसरे मतदान दुसरीकडे, असं काय भानगड. आता हे काय मटन बिटन देणार नाही म्हणजे. त्यामुळे हे सगळे आपले उमेदवार या भागातले उत्तम काम करणारे आहेत. तुम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. सगळ्यात मोठा तुमचा नगरसेवक अशोक चव्हाण उभा आहे तुमच्या समोर. हा सेवक मी तुमचा, मी तुमचा सेवक आहे. या महापालिकेमध्ये सत्ता मला द्या, माझ्या पक्षाला द्या. यांचा कान सुद्धा मी पकडू शकतो, यांना उठबैस करायला लावू शकतो. तुमच्या समोर काम त्यांनी केलीच पाहिजे, ही माझी गॅरंटी आहे, देवा भाऊची गॅरंटी आहे.